नमस्कार मंडळी, ही रेसिपी बघितल्यानंतर पालक न खाणारे देखील अगदी आवडीने पालकची भाजी खातील. पोट भरेल पण मन भरणार नाही, बोटं चाटून पुसून खाल एवढा चवीला जबरदस्त आहे हा पदार्थ. बनवायला अतिशय सोपा, शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक जुडी पालक घेतला. पालक स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. हे बघा. तर सर्वात अगोदर हा पालक आपण शिजवून घेऊया. तर इथं आपलं कढईमध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण पालक घालूया. तर पालक आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये, तर 2च मिनिटं याला आपण शिजवून घेऊया. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला पालक शिजून छान असा मौसूद झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता हे पालक शिजलेलं पाणी आपल्याला टाकायचं नाहीये, तर याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे. पालक आपला वाटीमध्ये काढून झाला की यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातल्यामुळे काय होईल ना, पालकची शिजण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबेल आणि पालकचा रंग बदलणार नाही, आहे तसाच हिरवागार राहील. तर इथे आपला हा पालक पूर्णपणे थंड झालेला आहे. त्यानंतर हा पालक आपल्याला पूर्णपणे पिळून काढायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पालकची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. पालकची पेस्ट आपली काढून झाली की याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 उभे चिरलेले कांदे घालायचे आहेत. त्यानंतर एक चिरलेला टोमॅटो घालूया, 3 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. त्याचबरोबर अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर 5-6 काजू घालायचे आहेत. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व साहित्याचं मस्त असं बारीक वाटण करून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी पालकची पेस्ट घेतली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला धने जिरे पूड घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा ओवा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया आणि 1 वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे आणि याचा मस्त असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. हे बघा, तर आज आपण पालक शेवची भाजी बनवतोय. मिश्रण आपलं तयार आहे. तर सर्वात अगोदर आपण शेव बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, आता मिश्रण यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. आपण आता हे मिश्रण सोऱ्यामध्ये भरून घेऊया. तर इथे आपलं मिश्रण सोऱ्यामध्ये भरून झालेलं आहे. आपण आता याची शेव पाडून घेऊया. तर ही शेव आपल्याला तळायची नाहीये, तर वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी इडलीचं पात्र घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण शेव पाडून घेऊया. पण त्या अगोदर इडलीच्या प्लेटला आपण तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. आता ह्या इडलीच्या प्लेटमध्ये आपल्याला कुरडईप्रमाणे ही शेव पाडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही शेव कुरडईप्रमाणे इडलीच्या प्लेटमध्ये पाडून झालेली आहे. आपण आता ही वाफवून घेऊया. तर इथं आपल्या इडली पात्रामध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता ही प्लेट यावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शेव 4 ते 5 मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. तर इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतेय. तर तुम्ही बघू शकता आपली ही शेव चांगली वाफवून झालेली आहे. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. शेव थंड होतीये तोपर्यंत आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तेल घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय. जिरे आपलं चांगलं फुललं की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचंय. वाटण आपलं घालून झालं की तेलामध्ये याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं वाटण तेलामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा यामध्ये आपल्याला घरी केलेला काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पूड घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी यामध्ये घालतेय. तर अगोदर आपण पालक शिजलेलं पाणी यामध्ये घालूया. त्यानंतर वरनं छोटं अर्ध ग्लास पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. एकदा हे छान असं मिक्स करून घेऊया. तर आपलं हे मीठ चांगलं मिक्स करून झालं की ह्या ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेली शेव सोडायची आहे. तर इथे आपली शेव देखील थंड झालेली आहे. आता मी ही प्लेटमधून काढून घेतेय. हे बघा, प्लेटला कुठेही चिकटलेली नाहीये, अगदी आरामात निघतेय. आता ही शेव आपण यामध्ये सोडून घेऊया. तर शेव तुम्ही तुकडे करून सुद्धा यामध्ये घालू शकता, पण मी अशी अख्खी घालतीये. ग्रेव्हीमध्ये शेव घालून झाली की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा 4 ते 5 मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही शेव ग्रेव्हीमध्ये मस्त अशी शिजलेली आहे. हे बघा, तर आपली ही पालक शेवची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया. एक वस्तू मी ऑनलाईन मागवली होती, तर त्याचं पार्सल आलेलं आहे. आता यामध्ये काय असेल बरं, तर आपण आता याचं अनबॉक्सिंग करूया. तर हा बघा, मी मागवलेला आहे सुंदर अशी कोरीव डिझाईन असलेला लाकडी कप. बघता क्षणी मला खूप आवडला, त्यामुळे मी हा लगेचच ऑनलाईन ऑर्डर केला. तुम्हाला जर हवा असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही हा लाकडी कप ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर मंडळी, हा अगदी वेगळा कंटेंट तुमच्यासाठी घेऊन आली आहे, त्यासाठी मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.